अरे त्यानं दोन महिन्यात चार ठेवले, मी डायरेक्ट आठ ठेवीन देवा. गणितात दोन मार्कामध्ये त्याच्यापेक्षा जास्त भेटत होते. देवा एक चांगली बायको दे रे बाबा. अरे देवा, रूपाने देखणी डोळ्यानं भोकणी, डोळ्यानं भोकणी नाही, डोळ्यानं बी देखणी पाहिजे. चांगली बायको दे रे बाबा. एखादी बायको भेटत तांबावाली टुरी होय. देवा देवा, जमलं रे बाबा, जमलं. वाली टुरी, ए आंबावाली टुरी काय इकत है?
क्या है का? आम विकत हूँ, दो सौ रुपया किलो.
कैसन देवे? दो सौ रुपया किलो?
हाँ.
बापा एवढे महाग आंबा. वा वा आंबा, तुले पाजा लागते देशीचा खंबा.
क्या है तो मोर आम खाके तो देखो कैसा लगत है.
ऐकून का देवे तो देवे तो.
ए ऐसन कैसन देवे, पहिले मोर पैसा देवे.
आ, पहले तो रो नाम तो बताओ.
मोर नाम मोर नाम करुणा.
आ, कोरोना? ओए कोरोना, ओए दूर हो जा, छूने से कोरोना फैलता है. ओए दो गज दूरी मास है जरूरी. ओए जा सिमरन जा, ये ले अपनी जिंदगी.
मोर नाम करुणा.
यानी कुछ भी करो ना. तो पुष्पा पिक्चर सारखी डेअरिंग दाखवून राहिली का?
झुकेगा नहीं साला.
हा
का बोला?
ए गुटखा गुटखा राज थुकेगा नाही साला. ते जाऊ दे. अवा मला का ओळखलीच नाही का? अहो, मी बी नावचा बजरंगी हो बजरंगी. मले हनुमान म्हणत आहेत. अवा करू नये का तुम्ही चाललं का तू येदा, का तुम्ही चाललं का तू येदा? मी तुझ्या हनुमान आणि तू माई गदा.
जास्त नको बोलूस, नाही तर होतील सगळे फिदा.
झालं काय झालं काय करुणे काय म्हणतं सांग, काय ते सांग करुणे.
काय काय म्हणू तू सांग.
केलीस का म्हणतो लगीन बिगीन?
नाही, अजूनपर्यंत नाही केलं.
मग चल ना करू ना.
का?
हा म्हणजे घरी जाऊ ना, सोबतच जाऊ ना.
घरी घरी आंबे विकल्याशिवाय मी कुठे जाऊ शकत नाही.
हा गावा
आम्हाला
ए, इकडे मला सांग, आंबाच विकशील का अजून काही करशील?
का आंबा?
हम्म
हो विकीन ना.
हम्म
आंब्याच्या व्यतिरिक्त मी केळी विकेन.
इकडे.
काय
अरे आंबे आणि केळीच्या व्यतिरिक्त अजून काही विकशील का? म्हणजे काही करशील का?
करीन ना.
हा
आंबे आणि केळीच्या व्यतिरिक्त मी दुधी सुद्धा विकेन.
डोक्याची ताकद इकडे. एक काम करतो, एका टोपलीत नाही का एका बाजूला आंबे ठेव, एका बाजूला केळ ठेव आणि हातात दुधी धर आणि फिर गावभर बोंबलत, दुधी घ्या दुधी घ्या दुधी घ्या.
हा. हो हो हो.
अरे लगन बिगीन करशील का नाही म्हणतो?
काय म्हणालास?
लगीन हा काऊन काऊन?
लग्न? नाही बापा, मी लग्न वगैरे काही नाही करत, तब्येत खराब होते.
कोण आहे तुला सांगणार? त्याचं नाव सांग.
संदेश भाऊ.
त्याने सांगितलं जाऊ दे, पण इकडे लगीन केल्यानं तब्येत खराब नाही होत.
हो. मग काय होते?
म्हणजे काय ना, आपलं लगीन झालं का मी ना तुझी काळजी घेईन, तुला कधी त्रास नाही होणार.
हा, म्हणजे तुला काय बोलायचं मला काही कळलं नाही बाबा.
नाही समजलं का?
आ?
म्हणजे बा लग्न झालं का घरचे सगळे काम मी करेन.
तू?
हा म्हणजे काय ना, लोकांना काय वाटतं ना आपण दोघं नवरा बायको नाही का, पण घरात सगळं उलट राहील.
हा हो हो. ते म्हणजे
मी तुझी बायको ना तू माझा नवरा.
काय बोलत आहेस तू?
ऐक ऐक म्हणजे कसं आहे, कपडे मी धुईन, भांडे मी घासीन, स्वयंपाक मी करीन, पोरं मी.
चालेल,
तेवढं डिपार्टमेंट मात्र तुझ्याकडं.
एवढे सगळे काम करायला तयार आहे तर मी सुद्धा लग्नाला तयार आहे.
हो
पण माझी एक अट आहे,
बोल ना बोल ना बोल ना.
लग्नानंतर तू काय करशील?
हे बी विचाराची गोष्ट आहे का? तू लगीन तर कर नाही, उश्यापासून तर गाद्या फाडून टाकलं तर
मी कामाचा विचारत आहे.
कामाचा. अबे दारू विकीन.
काय म्हणाला?
बा माझा बाप दारूचा धंदा करत होता, मी दारूचा धंदा करता आणि माझे पोरं पण दारूचा धंदा करत.
हा हा हो का?
हा काय एवढा मोठा धंदा?
हा हा, तू दारू दारूचा धंदा करणार आहेस.
हा हा
तू जर हा दारूचा धंदा करत असशील ना तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही.
हा काऊन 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 का?
तुला माहिती आहे, या दारूमुळे माझे बाबा बाहेर मारले.
अरे वा, मामाजी गेले. असे कसे गेले मामाजी, कसे कसे गेले?
सांगितलं ना दारूमुळे गेले म्हणून. आणि तरी तू जर हा दारूचा धंदा करत असेल ना तर मी लग्नाला तयार होणार नाही.
हा
तुला माहित आहे ना कित्येक संसार उद्ध्वस्त झाले आहेत या दारूमुळे. आणि तू हा व्यवसाय जर स्वीकारत असशील ना तर मी तुला स्वीकारणार नाही.
हम्म करुणे, तुझ्या मायची तुझ्या मायची शपथ घेऊन सांगतो, आजच्या नंतर दारूचा धंदा बंद.
हा. तुझ्या बापाचा आशीर्वाद घेऊन तुमच्याच घरी ये.
<laughs> वा, समजदार आहे, समजदार आहे. मग काय ना करू नये लग्नानंतर म्हणजे आता लग्न झालं तर एक काम करशील, तू सेब विकशील तर मी केळं विकीन नाही का?
चालेल.
हा, मी टरबूज विकीन आता उन्हाळ्यात, तर मग तू दूध विकशील.
हो हो, म्हणजे तुम्ही नुसतं गोल गोल मी लपा लपा विकू का ती?
हे बोलतेस का? सनी लिओनची चुलत बहीण सोडली का वडसात? जाऊ दे, करू नये आपण ना छान दोघं आपला संसार रमू. हा, चांगलं लग्न झाल्यावर पोरगा म्हणजे आपलं मोठं झालं त्याला चांगला धंदा शिकू नाही का? करू नये आता ना माझं शरीर असं धुमशन झाल्यासारखं वाटतं.
काय?
हे धुमशन अंगात आलं, कसं बस मनात झालं.